जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11 ओवी क्रमांक 475 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: यावरी पांडवा कायसा युद्धाचा मेळावा, हा आभासुगा आघवा, एर ग्रासिले मिया. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. भगवंत अर्जुनास म्हणतात, हे अर्जुना, या रणभूमीवरती जमलेले हे सर्व योद्धे हा केवळ भास आहे, कारण त्यांचे सर्व सामर्थ्य या अगोदरच मी ग्रासून टाकले आहे. भगवंत अर्जुनास म्हणतात, हे अर्जुना, ज्यावेळेस तू माझे विश्वरूपाचे दर्शन घेतलेस त्यावेळी हे सर्व सैन्य भराभर माझ्या मुखात जाताना तू पाहिलेले आहेस. त्याच वेळीस त्यांचे हे आयुष्य संपलेले आहे आणि ते आता फक्त भिंतीवरील चित्राप्रमाणे निर्जीव उरले आहेत. आणि म्हणून तू या नसत्या संकटात पडू नकोस, नसत्या मोहात पडू नकोस, कारण तू आता यांचा संहार कर. कुठल्याही प्रकारचा संकोच बाळगू नकोस आणि मोहामध्ये पडू नकोस. थोडक्यात काय, तर या सर्व विश्वाचा उत्पत्ती करता आणि विनाश करता, संहार करता मीच आहेस. आणि म्हणून या रणभूमीवर जे सर्व वीर आहेत त्यांचा सर्व सामर्थ्य या आधीच मी ग्रासून टाकलेले आहे. आणि म्हणून फक्त तू इथे निमित्त मात्र आहेस आणि म्हणून तू सहजच या सर्व वीरांचा संहार कर आणि हे युद्ध संपवून टाक. जय जय रामकृष्ण हरी.